बाहेर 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 ते सगळं बाहेर आहे ते पहिल्या.
हा तर जय श्रीराम. हे आपलं सांगलीचं राम मंदिरबद्दल रामनवमी निमित्त इकडे आपलं रामोत्सव चालू आहे. सकाळी काकडा झाला, त्याच्यानंतर संगीत हे आपलं रामतांडवचं कार्यक्रम झाला साडे दहा वाजता. आता प्रवचन असणार आहे अकरा ते बारा आणि बारा वाजता रामजन्मकाळ असणार आहे. हे आमचं ॲक्च्युली म्हटलं तर खाजगी मंदिर आहे आणि आमचं देवघर होतं. लोकांची श्रद्धा वाढली आणि लोक यायला लागले आणि राम पावला म्हणायचं आणि असंच हे परंपरा चालू आहे.
दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणम, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मंगलमूर्ती जय श्रीराम. त्यानंतर थोड्या वेळात महाप्रसादाला सुरुवात होते. हॅलो दादा, दादा एक मिनिट, कोणी गडबड करू नका, थोडा वेळ थांबा जरा, शांततेनं आपण सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे, सर्वांनी लाभ घ्यायचा प्रसादाचा, कोणी गडबड करू नका.
घेतो घेतो घेतो. लय गडबड दिसतो त्याला. टाकतो की.